आपल्या वॉर्डामध्ये कारवाई केली आहे, काय माहिती द्याल?
माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार आणि माननीय अतिरिक्त आयुक्त गोडसे साहेब, उपायुक्त तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार अनधिकृत बिल्डिंग ज्या आहेत, ज्या रिकाम्या आहेत आणि त्याच्यात रहिवास नाही, अशा बिल्डिंग तात्काळ रहिवास नसलेल्या बिल्डिंग तात्काळ निष्कासित करण्यात यावे असे माननीय आयुक्त महोदयांचे आदेशच आहेत. त्या अनुषंगाने आज ही मी अनधिकृत बांधकामची जी बिल्डिंग आहे ती आरक्षित भूखंडावर आहे, त्यामुळे त्याची DPL पहिला पूर्ण केली आणि DPL पूर्ण करून MRTP दाखल करून या बिल्डिंगवर आज 3 दिवस कारवाई चालू आहे. आज तिसरा दिवस, आज पूर्णतः ती पूर्ण बिल्डिंग निष्कासित पूर्ण झिरो होत आहे. तरी अनधिकृत बांधकाम हे निष्कासित करण्याचे माननीय आयुक्त महोदयांचे निर्देश असल्यामुळे जिथे पण कुठे अनधिकृत बांधकाम दिसणार ते तात्काळ निष्कासित करण्यात येणार आहे.
इथे कसलं आरक्षण होतं?
उद्यानाचं आरक्षण होतं व आरक्षण क्रमांक 25.
साधारण फ वॉर्डामध्ये किती अजून अनधिकृत बांधकामं आहेत जे लोक राहत नाही, याबाबत काय माहिती आहे का?
नाही, फ वार्डात जास्तीत जास्त प्रमाणात अधिकृतच बिल्डिंग आहेत. अनधिकृत असं म्हणजे आता मी स्वतः पाहिलेलं आहे, एरियात जाते सुद्धा, मी ग्राउंड लेवलला काम करत असते, त्यामुळे मी स्वतः फिरून बघत पण असते की अशातली ही बिल्डिंग ही रेराच्या बिल्डिंग जेव्हा पाहणीच्या दरम्यान ही आढळली, त्यानुसार ती DPL पूर्ण करून ती निष्कासनाची कारवाई सुरू केलेली आहे.